राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमरदादा चव्हाण यांचं लक्षवेधी जलसमाधी आंदोलन. हिरण्यकेशी नदीवरील नांगनूर येथे संकेश्वर महानगरपालिकेचे ड्रेनेजचं पाणी व हिरा शुगर कारखाना संकेश्वर यांचं मळयुक्त रसायन मिश्रित पाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीमध्ये सोडण्यात येतं. या दूषित पाण्यामुळे आसपासच्या पंचक्रोशीतील गावकरी आजारांशी सामना करतात. वारंवार या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी करूनही संबंधित प्रशासनानं दुर्लक्ष केलं. या समस्येकडे लक्षवेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अमरदादा चव्हाण यांनी जलसमाधी आंदोलन केलंय. नांगनूर, अरळगुंडी, खडाळ, कडलगे, इदरगुच्ची या 5 गावातील नागरिकांना दूषित पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी व जनावरांना पाजण्यासाठी, धुण्यासाठी वापरावं लागतं. याचा परिणाम त्या गावातील नागरिक, शेतकरी व जनावरांच्यावर होतोय. सर्वांचं आरोग्य धोक्यात आलंय. नागरिकांना व जनावरांना त्वचारोग, घशाचा कॅन्सर, पोटदुखी, डायरिया यासारख्या रोगांना सामोरं जावं लागतंय. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासन कोणतीही दखल घेत नाही. म्हणून नांगनूरचे रहिवासी श्री शाहू मोकाशी यांनी गेले 2007 पासून हिरा शुगर व संकेश्वर महानगरपालिका यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या, पण त्यांनी कोणती दखल न घेतल्यानं न्यायालयात तक्रारी केल्या. त्यावर न्यायालयानं संबंधितांना दंडही केला. हिरा शुगरचे चेअरमन व संकेश्वर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दंड भरला, पण दूषित पाणी नदीत सोडणं बंद केलं नाही. नागनूरचे नागरिक श्री शाहू मोकाशी व काही गावातील नागरिक यांनी 2 महिन्यांपूर्वी ही परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते श्री अमरसिंह चव्हाण यांना दिली. नेते श्री अमरसिंह चव्हाण यांनी अभ्यास करून हिरण्यकेशी नदीवरील नांगनूर, अरळगुंडी, खदाळ, कडलगे, इदरगुच्ची या गावातील नागरिकांची भेट घेतली आणि संकेश्वर महानगरपालिका व हिरा शुगर कारखाना यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी यासाठी महाविकास आघाडीतील पदाधिकारी व संबंधित गावातील हजारो नागरिकांच्या उपस्थितीत गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी कारवाई करण्यासाठी 15 दिवसांची मुदत आणि लेखी निवेदन दिलं. गडहिंग्लज प्रांत कार्यालयाकडून दिलेल्या मुदतीत कोणतीही कारवाई न झाल्यानं नेते अमरसिंह चव्हाण यांनी महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी यांच्या समेत पुन्हा संबंधित गावातील नागरिकांचा मोर्चा काढला. संबंधित हिरा शुगर व संकेश्वर महानगरपालिकेवर कारवाई झालीच नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अमरसिंग चव्हाण, शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री सुनील शिंत्रे, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांनी शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत हिरण्यकेशी नदीवर नांगनूर बंधाऱ्यावर आंदोलन केलं. मात्र गडहिंग्लज प्रांत कार्यालय व तहसील कार्यालयाने दुर्लक्ष केलं. नेते अमरसिंग चव्हाण व संबंधित पाचही गावातील अनेक नागरिकांनी नांगनूर बंधाऱ्यावरून भरून अतिवेगानं वाहणाऱ्या नदीत उड्या घेऊन जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी उपस्थित नागरिकांनी घटनेचं गांभीर्य ओळखत नेते अमरसिंग चव्हाण यांना दोरीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात व इतर तरुणांनी वाचवण्यात यश मिळवलं. त्यानंतर प्रांत कार्यालयाचे प्रतिनिधी व पोलीस यांनी प्रांताधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क साधत पुढील 8 दिवसात संबंधित विभागाशी व जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क करून मीटिंग लावून मार्ग काढण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं श्री अमरसिंग चव्हाण यांच्या नेतृत्वात सुरू असलेलं आजचं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. अन्वेषण न्यूजसाठी गडहिंग्लजहून राजाराम कांबळे.